मित्रांनो, तुम्ही आजही खेडेगावामध्ये गेले पाहुणे म्हणून तर तुम्हाला न विचारता ते चहा ठेवून पण देतील आणि तुमच्यासमोर आणतील. ते पण कपाच्या खाली उतरला पाहिजे बशीत असा चहा तुम्हाला देतील. आणि गप्पा रंगता रंगता लगेच तुम्हाला तिकडे जेवणाची पण व्यवस्था सुरू करतील. याला म्हणतात माणुसकी, याला म्हणतात गाव. तेच बघा आता याच्या उलट शहरामध्ये काही घरामध्ये खूप वेळ तुम्ही पाहुणे म्हणून गेले आणि त्यानंतर ते खूप वेळ तुमच्याशी बोलतील आणि हळूच बोलतील की तुम्ही चहा घेणार का? मग जर तुम्ही हो म्हटलं तर होते तर त्यांची पंचायत, पण नाईलाजानं त्यांना ठेवावा लागतो. मग चहा आराम आरामशीर ठेवतील आणि तुम्हाला अर्धा चहा आणतील. अर्धा चहा म्हणजे अर्धा कप. आराम आरामशीर आणण्याचं हेच कारण असते की तुम्ही कंटाळून लवकर इथून जासाल, नाश्ता जेवण याची आशा न धरता तुम्ही लवकरात लवकर इथून जावे हे त्यांना असं सतत वाटत राहते. हे आहे शहरातली माणसं. हे माणसं म्हणावं की काय म्हणावं आता काही समजत नाही. तुम्हीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला काय वाटते, तुम्ही पण अनुभव असले तर ते पण शेअर करा. धन्यवाद.